कविता पाचवी, पाखरांची शाळा, ग. ह. पाटील यांची कविता आहे. यांचा जन्म 1906मध्ये तर यांचा मृत्यू 1989मध्ये झालेला आहे. प्रसिद्ध कवी व शिक्षणतज्ज्ञ, पाखरांची शाळा, राज रानजाई, चंद्रावरचा ससा इत्यादी कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहे. मुलांच्या कल्पनेतील पाखरांची शाळा आणि वास्तवातील शाळा ही कशी असते याची तुलना कवीने येथे अनोख्या भावनामधून करून दाखवलेली आहे. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती. ज्यावेळेस पाखरांची शाळा भरलेली आहे, पाखरांची शाळा भरल्याच्या नंतर चिमण्यांची जी काही पोरं आहे तर ती गोंगाट करायला लागलेले आहे. उतरते ऊन जाते टळूनी दुपार, पारावर जसा भारी भरतो बाजार. आणि ऊन टळल्याच्या नंतर, उतरते ऊन आहे ते टळून जाते, दुपार झाल्याच्या नंतर पारावर जसा यांचा बाजार भरल्यासारखे वाटते. बारखाड्या काय आई घोकती अंगणी, उजाळणी म्हणती काय जमुनी रंगणी. आणि हे जे काही मुलं आहेत तर हे पाखरांचे मुलं बाराखड्या आईसोबत अंगणी बसून घोकतात तर उजळणी रंगणी बसून म्हणत असतात. तारेवर झोके घेती बसुनी रांगेत, भुरकन इथे तिथे उडती मौजेत. आणि हे जे काही पाखरं आहे तर तारेवर बसून ते झोके घेतात. झोके घेतल्याच्या नंतर भुरकून इकडून ते इकडून तिकडे उडत असतात. खेळ कर किती नको कराया अभ्यास, परीक्षेत कान आई व्हायची नापास. आणि ह्या मुलांनी जर का अभ्यास केला नाही, खेळकर जी काही मुले आहेत तर खेळकर मुलं असल्यामुळं त्याला अभ्यासच जर का नाही केला तर परीक्षेत ते नापास होण्याची त्यांची पाळी येईल. पावसाळ्यातही शाळा आमची न गळे, गळकी ग शाळा यांची भिजती सगळे. आणि आमची शाळा बंदिस्त असल्यामुळं मुलगा म्हणतोय की माझी शाळा बंदिस्त असल्यामुळं माझी शाळा गळत नाही, पण ही पाखरांची शाळा उघड्यावर असल्यामुळं हे सगळी गळकी शाळा असल्याने सगळे मुले किंवा पाखरे भिजतात, हे इथं दाखवलेलं आहे. पावसाळ्यातही शाळा आमची न गळे, गळकी शाळा याची भिजती सगळे. रविवार सणवार रविवारी सणवारी आमच्यासारखी नाही सुट्टी, भली मोडली खोडकी. आणि आम्हाला जशी रविवारी सुट्टी असती तर यांना कधीही सुट्टी नसती आणि सुट्टी नसल्यामुळं यांची खोड मोडली आहे. याहून आम्ही आई शहाणे नव्हे का, गप्प शाळेमध्ये कधी धरतो का हे का? आणि आई, आम्ही तर यांच्यापासून शहाणे आहोत, गप्प शाळेमध्ये आम्ही हे का धरत नाही? होतो पास आम्ही, देतो दिपोटी बक्षीस. आणि आम्ही पास झाल्याच्या नंतर आम्हाला त्यासाठी प्रगती पुस्तक दिलं जातं, दिपोटी बक्षीस दिलं जातं. मौज करू सांगू मिळे सुट्टीही शाळेत. आणि मौज करता करता शाळेत सुट्टी देखील आम्हाला मिळते, अशी इथं कल्पना करून पाखरांची आणि मुलांची शाळा कशी असते.